नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. सध्या आज विशेष मुलाखतीमध्ये आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, आपल्यासोबत गीता पुरोहित मॅडम आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था काही दिवसात होणार आहेत, त्या संदर्भात त्यांची कशा पद्धतीने तयारी झालेली आहे आपण त्याच्याशी जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं स्वागत आहे.
जय महाराष्ट्र. मी गीताताई पुरोहित, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी. आजपर्यंत जे पण आमचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हर एक पदाधिकाऱ्यांना खूप मन मन लावून कामं केलेले आहे आणि आमचे एकमय हेमंत पाटील आणि आमदार बालाजी कल्याणकर साहेब व बोंढारकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हर एक पदाधिकारी मन लावून काम करत आहे. आतापर्यंतचे जे लाडकी बहीण योजना या नेतृत्वाखाली खूपसे महिलांचा समावेश झालेला आहे. सर्व महिलांना भेटीगाठी झालेल्या आहे आणि सर्व महिलांचे एकजुटीनं काम चालू आहे. याच्या हेतू तर आतापर्यंत जे झालेला नांदेड जिल्ह्यामध्ये व वैद्युत महाराष्ट्रामध्ये पाणी पाणी विरोधात जे झालेलं आहे त्याच्यानुसार शेतकरी यांचा खूप मोठा नुकसान झालेला आहे. तरी आमचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे आमदार साहेब व बोंढारकर साहेब व आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांनी खूप मदत केलेली आहे. रात्रंदिवस हे जिथे पाहणी नाही, डोर ते डोर जाऊन पाणी करत आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी जे शिरलेलं आहे, ज्यांचे खाण्याची पिण्याची व्यवस्था नाही, ते सुद्धा आमच्या जिल्हा प्रमुख आमदार बोंढारकर साहेबांकडून व आमदार बालाजी कल्याणकर साहेबांकडून या सर्व लोकांना घर तो घर तो डोर पोहोचून केलेलं आहे. अन्नदान वाटप केलेलं आहे. अशा अनेक योजना आहे जे गो गोर गरिबापर्यंत पोहोचलेले आहे आणि याच्या पुढेही आम्ही हेच काम करणार आहे. एकमेवी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सर्व काही काम होत आहे.
मॅडम, आता तुम्ही जसं सांगताय की जे काही पूरग्रस्त पाहणी झालेली आहेत आणि तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून काम करताय, तुम्ही आता कोणते कोणते तुमच्याकडे तालुके दिलेत आहेत?
माझ्याकडे आहे लोहा, भोकर, कंधार. माझ्याकडे दोन तालुका आहे.
आता तुमची कशा पद्धतीची तयारी झालेली आहे स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा महानगरपालिका देखील आहे?
मी नगरपालिका निमित्त मी तयारी करत आहे. माझी बऱ्याचशी लोकांना भेटगाठी चालू आहे आणि आता जे वरचे आमचे नेते जे पण आमचे ठरवतील त्यानुसार आम्ही शे जिल्हा प्रमुख साहेबांना जे पण आमदार साहेबांना जे पण वाटेल त्या उचित आहे, जे जे उचित आहे त्यांना शक्यच आहे, शंभर टक्के हे आहे.
नाही, तुम्ही जसं सांगताय की आता तुम्ही महानगरपालिका देखील तयारी करताय, तुम्ही कोणत्या प्रभागामधून इच्छुक आहात?
मी सहा नंबर वर्गामधून इच्छित आहे.
तुमचं सध्या प्रभाग क्रमांक सहा मधून तुम्ही इच्छुक आहात, तर त्या नगरामधल्या समस्या काय आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही पुढे जाऊन त्यांना त्या समस्या सोडवणार आहात?
आ आतापर्यंत तर जे पण आहे आमचे आमदार साहेब आणि बालाजी कल्याणकर साहेबांना असं कोणतंच काम ठेवलेलं नाहीये की लोकांना त्याचा त्रास व्हा. पण अर्ध्या रात्री पण आम्ही आमदार साहेबांना फोन लावला तर आमचे आमदार साहेब म्हणून ते येत नाही, ते एक माणूस म्हणून, एक स्वतःचा घरचा परिवार म्हणून ते अर्ध्या रात्री पण आमच्यासाठी उभा आहे. आणि तशाच आमच्या संध्याताई पण त्यांच्या पाठीशी पाठ लावून आमच्यासोबत काम करतात, आमच्यासोबत फिरतात, आमच्या आम्हाला खूप सहकार्य करतात.
तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे की त्यांच्यासोबत त्यांची पत्नी देखील या ठिकाणी या कामामध्ये आहे आणि तुम्ही आता महिला म्हणून देखील आता या ठिकाणी इच्छुक आहात. तर तुम्ही आतापर्यंतच्या राजकीय प्रवासानुसार तुम्ही जसं बघितलं आणि तुम्ही सांगितलं की बालाजी कल्याणकर यांनी जसा विकास केलेला आहे, तर तुमचा विकासाचा दृष्टिकोन काय असणार आहे?
आमचा विकासाचा दृष्टिकोन हे आहे की आजपर्यंत कोणीच आमच्याकडे बघत नव्हतं, महिलांना कोणी सहभाग देत नव्हतं, पण आजपर्यंतचं असं आहे की महिलांसाठी सर्व काही आहे. अनेक अशा योजना आणलेल्या आहे, आजपर्यंत गोरगरिबापर्यंत ह्या योजना जात नव्हत्या. लाडकी बहीण, लाडकी बहीण तर ते एकनाथ शिंदे साहेबांना दिलीच आहे, पण याच्या युक्त जो माणसाला पहा बसमध्ये महिलांना अर्ध तिकीट झालेलं आहे, पासष्ट वर्षांना ज्यांना आहे त्यांना पगारी झालेल्या आहे, गोरगरिबांना म्हणजे एवढी एवढी सहायता झालेली आहे. आजपर्यंत ह्या सहायता त्यांच्या घरापर्यंत पोहोचल्याच नव्हत्या. पण जेव्हापासून आमचे एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते तेव्हापासून हर एक महाराष्ट्रामध्ये हर एक महिलांना, ह्या गोरगरिबांना खूप सहधन त्यांचं भेटलेलं आहे.
ही तयारी, तुमचं विजन कसं असणार तुमच्या प्रभागासाठी?
माझं विजन असं आहे, मी महिलां म्हणजे मी गोरगरिबासाठीच नाही, बऱ्याचशा अशा महिला आहे की त्यांना माझी गरज आहे. कारण की त्या म्हणतात की आम्ही रात्री बेरात्री पण त्यांचा फोन आला, नाल्यांची सोय किंवा लाईटचा काही प्रॉब्लेम राहिला, पाण्याचा प्रॉब्लेम राहिला, रस्त्यांचा काही प्रॉब्लेम राहिला तर हे मला सुधारून करायचे आहे. यासाठी मी प्रभाग सहा मधून उभा राहण्याची इच्छित आहे आणि माझ्यासोबत आमदार बालाजीराव कल्याणकर, बोंढारकर साहेब, आमचे हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मान्यतेनुसार मी हे नगरपालिकाचे इलेक्शनसाठी उभा राहणार आहे.
आपल्यासोबत गीता पुरोहित मॅडम होते, शिवसेनाचे जिल्हा प्रमुख नांदेडचे आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक सहा मधून ते इच्छुक आहेत आणि जे मूलभूत सुविधा असायला पाहिजे त्या सुविधेनुसार ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर करण्यासंदर्भात मी काम करणार आहे म्हणले. आणि त्यासोबतच जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल त्या ठिकाणी देखील महिलांना ज्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि पूरग्रस्त भागात त्यांनी देखील आमदारसोबत, दोन्ही आमदारासोबत त्यांनी काम केलेलं आहे. हेमंत पाटील ज्या पद्धतीने जे सांगतील, ज्या पद्धतीने पक्षाचे आदेश असतील त्याप्रमाणे त्यांचं काम राहणार आहे असं ते सांगितलं आहे. अनेक जणांची आपण मुलाखती घेणार आहोत, त्यांची नेमकी कशा पद्धतीची तयारी आहे महानगरपालिकेसाठी असेल किंवा जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्या संदर्भात त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अनेक असे मुलाखती आपण घेणार आहोत आणि त्यांच्या संदर्भात त्यांच्या कसा विजन असणार आहे त्यांच्या नगरपालिकेसाठी, महानगरपालिकेसाठी आणि जिल्हा परिषदेसाठी आपण बघणार आहोत. नांदेड.